Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व 24 न्यूज. लोहारा येथे संभाजी ब्रिगेड का.आ. शाखा स्थापन. राजकारण करण्याचे स्वप्न बांधून लोकसेवेचे व्रत हाती घेतलेल्या व बहुजन समाजाचा खरा इतिहास जगासमोर आणणाऱ्या संभाजी ब्रिगेड का.आ. शाखेचे उद्घाटन लोहारा शहरात वार्ड क्रमांक 9 मध्ये करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा सेवा संघाचे माननीय प्रदेशाध्यक्ष नेताजीराव गोरे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट तानाजीराव चौधरी साहेब, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव आशिषदादा पाटील, संभाजी ब्रिगेड का.आ. तालुका अध्यक्ष महेश गोरे, जिजाऊ ब्रिगेडच्या तालुका अध्यक्ष रंजनाताई हसुरे, कार्याध्यक्षा प्रतिभाताई परसे, इंदुमती पाटील या उपस्थित होत्या. त्याचबरोबर लोहारा शहर अध्यक्ष प्रशांत थोरात, वागुदादा, शहर सचिव सूरज माळवदकर, संघटक अविनाशदादा सोमवंशी यांच्या नेतृत्वात वार्ड क्रमांक 9 मधील संभाजी ब्रिगेडच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष म्हणून जयसिंग बंडगर, उपशाखा अध्यक्ष रमेश बंडगर, सचिव रोहित जाधव, तर कार्याध्यक्ष म्हणून महादेव वाले, कोषाध्यक्ष सुमित महानूर, अमर लोहार, विकास लोहार, रवी पाटील, महेश पांचाळ, गणेश बंडगर, ओंकार चौगुले, शंभू वाले आदी कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.